शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे हे गुरुवारी तुळजापूर दौऱ्यावर आले होते. त्यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी सोलापुरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आदींसह विविध मतदारसंघासंदर्भात त्यांनी चर्चा केली आणि माहिती घेतली. यावेळी शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, विधानसभा संघटक राजू बिराजदार, युवासेना उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे, खंडू सलगर, उपशहर प्रमुख शिवा माळी यांच्यासह धनंजय वर्नाळ, विजय खुळपे, हेमंत पाटील, सीताराम शिकरे आदींची उपस्थिती होती.